बातमी याच अनुषंगानं महाराष्ट्राची जबाबदारी उद्धव यांनी घ्यावी, संजय राऊत यांनी जाहीर विनंती केलेली आहे. कार्यकर्ता मेळाव्यामध्ये संजय राऊत यांनी जाहीरपणे ही विनंती केली आहे.
देशावर संकट आहे आणि ते संकट हुकुमशाहीचं आहे, म्हणून माननीय उद्धवजी हे वारंवार हल्ली दिल्लीत जातात, दिल्लीत राजकारण करतात. कारण महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले. खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. म्हणून महाराष्ट्राची जबाबदारी उद्धव ठाकरे साहेबांना घ्यावी लागेल आणि त्यांना दिल्लीत जाऊन राजकारण करावं लागेल, त्यांना गाडावं लागेल.